नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten. मित्रांनो, बऱ्याच दिवसांना मी आज आलो आहे तुमच्यासमोर. याचं कारण असं आहे की सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला महानगरपालिकेमध्ये जी घटना घडली ती एक तर ऐतिहासिक घटना आहे. अ, अशी कधी आत्तापर्यंत झालेली नाही आहे. एखादा अधिकारी एवढी मोठी चूक करून त्याचा पुरावा दोन कॅमेऱ्यामध्ये, दोन कॅमेरे, माझ्याकडे दोन कॅमेरे होते, एक बॉडीला म्हणजे अगदी इथं लावलेला एक कॅमेरा होता आणि एक माझ्या हातात होता, आत्ता जो मी पकडला आहे तोच. तर याच्यावर पुराव्यासहित चूक करताना तो सापडलेला आहे. आणि नुसती त्या सगळ्या पूर्ण व्हिडिओ जर बघितला, चोवीस मिनिटाचा तो व्हिडिओ आहे मित्रांनो, परत परत बघा तो, कारण का तो एक म्हणजे म्हणजे ऐतिहासिक व्हिडिओ तर आहे आणि एक आदर्श व्हिडिओचा झालेला आहे की त्याच्यामध्ये एक अधिकारी कॅमेरा चालू असूनसुद्धा किती तो वेडेपणा करू शकतो आणि त्या त्याच्या त्या किती त्यानं सगळे नियम तोडलेले आहेत, महानगरपालिकेचे नियम तोडलेले आहेत, पोलिसांचे नियम तोडलेले आहेत, माणुसकीचे नियम तोडलेले आहेत, ते तुम्हाला बघायला मिळेल. पण त्यासाठी मी आज इथं आलेलो नाही आहे. मी आज तुमच्यासमोर ह्यासाठी आलेलो आहे की मी व्हिडिओज का करत नव्हतो किंवा बरेच जण मला विचारत होते की त्यांनी सोमवारी जे पत्र देणार होतं ते पत्राचं काय झालं, त्यानंतर पुढे काही त्याच्यावर कारवाई झाली का नाही, विटकरांच्यावर काय कारवाई झाली का नाही, त्यानंतर तुम्ही पोलीसमध्ये त्याच्याविरुद्ध कंप्लेंट का नाही केली, त्याच्याविरुद्ध कोर्टात का नाही गेला, वगैरे वगैरे वगैरे. तर मित्रांनो, सगळ्यात ह्या प्रश्नाची उत्तरासाठी मी दोन तीन कारणं सांगेन. एक तर ज्या दिवशी सत्तावीस तारखेला जी घडली ते पुढच्या साधारणतः तीन तारखेपर्यंत, म्हणजे तीन तारखेला सोमवार होता आणि त्या दिवशी तो लेखी देणार होता, विटकर हे जे लेखी देणार होते, तर ते तिथपर्यंत मला ॲक्च्युली पटतच नव्हतं की असं कोणतरी अधिकारी महानगरपालिकेतला आहे असा इतका वेडेपणा, इतका मूर्खपणा करू शकतो ऑन टू कॅमेरे, दोन कॅमेरे, काय कमाल आहे. आणि त्यानंतर सगळ्यात पुढचं आश्चर्य असं आहे की तीन तारखेला सुद्धा म्हणजे साधारण चार पाच दिवस झाल्यावर सुद्धा मी गेलोच होतो तिथे, तर त्यावेळी महानगरपालिकेमध्ये किंवा पोलिसांमध्ये जणू काही ती घटना घडलीच नाही. एवढी मोठी घटना आहे की एक नागरिक, तुम्ही मी परत सांगतो की पत्रकार म्हणूच नका, एका नागरिकाला तो प्रश्न म्हणजे त्याला बोलवलेलं आहे केबिनमध्ये आणि तो प्रश्न विचारतोय, त्याचं न निरसन व्हायला तर हवं, मध्येच तो अधिकारी उठतोय, त्याला बाहेर जा म्हणतोय, फरफडत नेतोय, गाडीमध्ये डांबतोय, फिरवतोय आणि परत Police चौकीमध्ये सोडतोय. तिथं तो स्वतः म्हणतोय की तुम्हाला सोडलं ती चूक केली. मग त्याला मी स्वतः प्रश्न विचारला होता की अरे पकडलं कशाला, काही नव्हतं तर. आणि Police चौकीत जाऊनसुद्धा तो कुठली कंप्लेंट करत नाही माझ्याविरुद्ध, मग मला Police चौकीत नेलं का, या प्रश्नाची उत्तरं त्यांना द्यायची. तर असे भरपूर प्रश्न आहेत. आत्ता मी सुद्धा त्यासाठी आलेलो नाही आहे. मी हे कारण आहे दुसरं कारण असं आहे की मला म्हणजे गोंधळल्यामुळं मी शांतपणे सगळा आढावा घेत होतो, अभ्यास करत होतो. मग माझे मित्र असतील, आर टी आय मित्र असतील, अधिकारी मित्र काही आहेत, काही समाजसेवक आहेत, संघटना आहेत. तर म्हणजे ह्या दरम्यान किती जुळले हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही ते तीन चार व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, साधारणतः आत्ताच्या परिस्थितीला दहा लाख दहा लाख आणि मी तुम्हाला विश्वास देतो की हे दहा लाख सगळे पुण्यातले व्ह्युअर्स आहेत. दहा लाख लोकांनी ते हे सगळे व्हिडिओज बघितले. मी एका व्हिडिओचं बोलत नाही, त्याच्या अगोदर तर सुद्धा तुम्ही अविनाश सकपाळ साहेबांना हाच प्रश्न विचारला होता मी की मला लेखी तुम्ही द्या, मी कुठलाही नियम तोडणार नाही, मी नियम पाळणारा नागरिक आहे, माणूस आहे आणि मला लेखी जर दिलं, पण ते लेखी कुणाचं असायला पाहिजे, ते वॉचमनचं नसायला पाहिजे किंवा एखाद्या कम कर्मचाऱ्याचं नसायला पाहिजे, तर ते संबंधित जे उच्च अधिकारी आहेत त्याचं असायला पाहिजे. माझी अशी अपेक्षा होती की डेप्युटी कमिशनर लेवलचा, ॲडिशनल कमिशनर लेवलचा, आणि सगळ्यात चांगलं असतं की कमिशनर कमिशनर साहेबांना हे माहीत नव्हतं का की मी हे प्रश्न विचारतो आहे, कारण का हे प्रश्न मी आत्ता विचारत नाही आहे, हे दोन वर्षापासून मी ह्याच्या मागं लागलो आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला मी आश्चर्य म्हणून सांगेन की महानगरपालिकेनं मला लेखी याच्यावर उत्तर दिलेलं आहे. मी आर टी आयच्या अंतर्गत हे जी माहिती विचारली होती की काय करता येईल, तर त्यांनी मला लेखी दिलेली आहे, ते मी तुम्हाला इकडे दाखवतो आहे. गंमत अशी की त्यांनी मला परमिशनच दिलेली आहे, परमिशनच दिलेली आहे. पण हे सरकारी लोक काय करतात, शब्दामध्ये थोडासा खेळ करतात आणि तिथं जर तर टाकतात, जेणेकरून त्यांची ही इच्छा नाही आहे की हे जे सगळे अधिकाऱ्यांचं जर शूटिंग झालं तर त्यांना सुटकेचाच मार्ग नाही आहे. याचा एकच अर्थ होतो की त्यांना भ्रष्ट भ्रष्टाचार करायचा आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला तेही सांगतो की मला मा ऑलरेडी लेखी मिळालं होतं आणि मी ते त्यांना दाखवत आलेलं. त्यांना म्हणजे कुणाला, अविनाश सकपाळ साहेब असू द्यात किंवा अगदी विटकरांना सुद्धा मी ते सगळं पाठवलेलं आहे. माझ्याकडे आत्ताही लेखी आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो, नियम इतका साधा आहे की ते आडवं कुणीही अडवू शकत नाही, अडवू शकत नाही. त्यांना जर म्हणजे शूटिंग घ्यायचं नसेल तर त्यांना त्यांना कारण द्यावं लागतं. मला कोणाची किंवा कुठल्या नागरिकांना कुठली परमिशन घ्यायची गरज नाही. ते म्हणतात की तुमच्याकडे काय कागद आहे का? अहो, तुमच्याकडे मला सांगा की तुम्ही उलट नियम तोडताय, तुम्ही ती निषिद्ध एरिया असेल तर त्याचा बोर्ड लावला पाहिजे आणि जिथं बोर्ड नाही तिथं कुठलाही नागरिक शूटिंग घेऊ शकतो, इतकं क्लिअरली असून हे म्हणजे वेड पांघरून पेडगावला जाणारी लोकं असं मला दिसतंय. सगळे अधिकारी, अगदी मी अविनाश सकपाळ साहेबसुद्धा, त्यांना हे जी माहिती घेता येत नव्हती, अजूनपर्यंत घेतलेली नाही आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला ते सांगतो, सत्तावीस तारखेला जी घटना घडली ती ऐतिहासिकही आहे आणि एक लँडमार्क आहे. पुण्याचं नुसतं नाही तर कदाचित महाराष्ट्रसुद्धा नाही, देशाचा हे लँडमार्क होऊ शकेल. कारण का आता त्यांना काहीतरी उत्तर द्यावं लागणार.
मित्रांनो, याच्यामध्ये विटकरांवर काय कारवाई हो ना होते नाही होते ह्याच्यात म्हणजे मी जरासं इंटरेस्टेड नाही आहे. कारण का, एक गोष्ट तर नक्की आहे, आता इथून पुढे विटकर फक्त मलाच नाही कुठल्याही नागरिकाला अशी वागणूक देऊ शकणार नाही हे नक्की. आणि आज सगळे लोकंसुद्धा आता सावध झालेले आहेत, त्यांच्यासुद्धा केबिनची सी सी टी व्ही सगळ्यांनी आग्रह धरावा, हे असे बरेच मुद्दे वर आलेले आहेत. त्यामुळं तुमचाही गोंधळ होऊ नये म्हणून मी आता आणखीन एका कारणासाठी थांबलो आहे, ते म्हणजे मला महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांच्या ह्यांना मी व्यक्तिगतदृष्ट्या खूप चांगला ओळखतो आणि मागंसुद्धा मी तुम्हाला सांगत आलेले आहे, अतिशय चांगला माणूस आहे, खंबीर माणूस आहे, खंबीर. पण या प्रसंगी अशा खंबीर माणसावर सुद्धा प्रेशर आलं असण्याची शक्यता आहे आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे, म्हणजे सगळ्या पत्रकारांना म्हणा किंवा जे संघटना गेले होते त्यांना शब्द दिलेला आहे की याच्यावर आता मी काहीतरी उत्तर देणार. मी मुद्दाम एक नाव घेतो की ह्या सगळ्या संघटना ज्यावेळी प्रश्न विचारायला गेल्या होत्या त्यामध्ये एक मॅडम आहेत, कविता पटेकर मॅडम, त्यांची वाईटसुद्धा ते सुद्धा त्याचा निषेध नोंदवले, वन ऑफ the सा सामान्य नागरिक एक पहिल्या होत्या महिला, हे सुद्धा लक्षात घ्या, म्हणजे याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. त्यानंतर दुसरं नाव मी मुद्दाम घेतो, सुनील पवार साहेब. सुनील पवार साहेब इतके सिस्टमॅटिकपणे त्यांनी म्हणजे पहिल्यांदा मला घेऊन जाऊन आयुक्तांसमोर त्यांनी मला माझं म्हणणं मांडायचा त्यांनी चान्स दिला आणि अजूनही ते त्या दोन्ही मुद्द्यावर, एक तर विटकर विटकरांवर कारवाई व्हायला पाहिजे हेही त्यांचं म्हणणं आहे, ते त्यांनी तिथं स्वतः त्यांच्या ह्यानं त्यांचा स्वतःचा अर्ज म्हणजे माझा स्वतः अर्ज त्यावेळी दिला नव्हता, तर तिथं त्यांनी स्वतःचा अर्ज दिला, तो एक मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा होता की व्हिडिओ शूटिंग घ्यायची परमिशन आहे का नाही याचं क्लिअर करा, त्या बाबतीत ते मंत्रालयापर्यंतसुद्धा गेलेलं आहे, त्याची सुद्धा सगळी कागदपत्र आणि त्यांची बाईट मी जमलं त्यांना विचारून तुमच्या तुमच्यासमोर मी आणणार आहे, आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, माझं म्हणणं परत मी येतो की कविता पटेकरांनी तो जो प्रश्न विचारला तो फार महत्त्वाचा आहे. त्यांनी सरळ आयुक्तांना हा प्रश्न विचारलेला आहे की पुण्यातले Police कमिशनर आयुक्त जर हे मीडियावर सांगतात की माझं आणि माझ्या माणसांचं म्हणजे पोलिसांचं तुम्ही शूटिंग घेऊ शकता आणि हा घेणं तुमचा अधिकार आहे, आणि उलटं त्याला जर कुठल्याही कर्मचाऱ्याने पोलिसांनी मग ते ट्रॅफिकचे असू दे क्राईमचे असू द्या त्यांनी अडवलं तर त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, त्यांची ती चूक ठरू शकते. त्यामुळं तुम्ही माझे बघा, माझे व्हिडिओ जे पोलिसांचे आहेत ना तिथं कुणीही कमीत कमी मला अडवत नाही आहेत, तर हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तर तो त्यांना विचारला. तर दुसरे आयुक्त जे आहेत महानगरपालिकेचे, पुण्यातले दुसरे आयुक्त महत्त्वाचे आयुक्त आहेत महानगरपालिकेचे डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब, ते आपलं धोरण या व्हिडिओ शूटिंगवर का जाहीर करत नाहीत?
आता गंमत अशी आहे की त्यांनी ते जाहीर करण्यास सांगितलेलं आहे आणि विटकरांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांनी एक समिती नेमली. परत म्हणजे आता मला माहीत नाही हे कितपत योग्य आहे का बरोबर आहे, कारण का त्याचे जे हेड आहे ते अविनाश सकपाळ साहेबच आहेत, ज्यांच्याकडे सुद्धा मी मागणी करत होतो आणि ते सुद्धा व्हिडिओ शूटिंग घेण्याच्या बाबतीत त्यांची भूमिका नकारात्मक होती. त्यांच्याकडं विटकरांची पूर्ण चौकशी करण्यासाठी त्यांना नेमलेलं आहे आणि ते अहवाल एक दोन तीन दिवसामध्ये सादर करणार आहेत. जवळजवळ एक महिना होत आला मित्रांनो, सत्तावीस तारखेला झाले, आता सत्तावीस तारीख पुढच्या दोन दिवसावरच आलेली आहे. तरी काही हरकत नाही, महिना हा काय फार मोठा कालावधी मी असंही मानणार नाही. ते ह्याला त्यांचा जे काय अहवाल आहे ते लवकर त्यांनी सादर करायला हवा असं माझं म्हणणं आहे. काय काय क्लिअरिटी लोकांना पाहिजे. मला सगळे प्रश्न विचारतात की सर कधी काय झालं पुढं, काय झालं पुढं, काय झालं, असा तो सगळा प्रश्न आहे. आणि दहा लाख लोक जे व्ह्युअर्स आहेत ना त्यांना मी बांधील आहे, त्यांना मी त्याचा निकाल तो दाखवणार आहे, कारण का त्या निकालावर पुण्यातली महानगरपालिकेचं सगळं चित्र बदलणं किंवा न बदलणं हे अवलंबून आहे. नागरिकांना न्याय मिळणार का नाही मिळणार हे त्याच्यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो त्यासाठी मी थांबलेलो आहे की आयुक्त हे ते अहवालावर त्यांचे ॲक्शन घेणार आहेत विटकरांच्या विरुद्ध. आणि दुसरं त्यांचं म्हणणं असं आहे की कॅमेरा वापरायचा का नाही वापरायचा सामान्य नागरिकांनी, इथं पत्रकार परत कुठे येत नाही, तर ते आता ते ते कसं ते जाहीर करतायत हे बघण्यासारखं आहे. त्यामुळे मी थांबलो आहे, कारण का आयुक्त हे माझे महानगरपालिकेतले हेड आहेत, सगळ्यात हेड आहेत, मी त्यांना रिस्पेक्ट करतो आणि सगळ्यांनी रिस्पेक्ट करायलाच पाहिजे. तर ते जर म्हणले आहेत की अहवाल येऊ द्या, तर त्यांना त्याचा पूर्ण हक्क आणि त्यांना चान्स द्यायलाच पाहिजे. आणि त्याच्यावर म्हणजे आत्ता तरी काही बोलणं हे योग्य होणार नाही, त्यामुळं मी थांबलेलो आहे. तो पुढच्या दोन तीन दिवसात एक आठवड्यामध्ये आल्या आल्या तो तुमच्यासमोर मी मांडीनं जसा आहे तसा त्यांनी त्या मिटिंगला सुद्धा उपस्थित राहायचा मी प्रयत्न करीन. त्याच्यामध्ये आणखीन एक मी सांगतो की Police एक महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये घेणार आहे, कारण का Police गुन्हासुद्धा तिकडे झालेला आहे. आता मग त्या बाबतीतसुद्धा मी एक बाईट टाकलेली आहे. शिवाजीनगर Police चौकीमध्ये जे पी आय आहेत, म्हणजे सावंतसाहेब आहेत, त्यांना मी हा प्रश्न विचारला आहे की तुम्ही सुमोटो ह्याच्यावर का ॲक्शन घेत नाही किंवा अशा गोष्टीवर तुम्ही का घेत नाही, तर ते त्याच्याही प्रश्नाचं त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. आणि त्यांनीसुद्धा ह्या मीटिंगबद्दल सांगितलेलं आहे की याबद्दल महानगरपालिकेमध्ये कदाचित पुढच्या दोन तीन दिवसामध्ये किंवा एका आठवड्यामध्ये एक मीटिंग होणार, ज्यामध्ये उच्च अधिकारी असतील, Police असतील, वेगवेगळ्या संघटना असतील, पत्रकार असतील, तर ह्या सगळ्यांच्या यानं शेवटी त्याचा ते आयुक्त हे सगळ्यांचं ऐकून काहीतरी त्याच्यावर निकाल देतील. आता तो अमितेश कुमारसारखा एवढा छोटा आणि स्वच्छ असेल का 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 कॉम्प्लिकेटेड असेल का, हे बघणे फार इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्यासाठीच मी त्याच्यावर जास्त बोलत नाही आहे. पण पण विटकरचे जे काय गुन्हे आहेत त्याच्यावर माझी बाईट येणारच आहे. त्यामुळे बाईट किती मोठी जरी झालं होत असली तरी शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला त्यातनं काहीतरी नवीन नवीन कळत जाणार आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten.